हं.
आता हे गाठी करून ठेवतलंय आणि सकाळी राई लसूण घालून फोडणीक घालतलय.
हं. उद्या दाखवूया.
उद्या दाखवूया.
ही बघा त्याची पानं आणली होती ना तेऱ्याची, त्यातली मोठी मोठी पानं मी अशी काढून ठेवली आणि ती आत्ता ती काय केली सकाळी स्वच्छ धुतली आहे ती आणि अशी सुकू म्हणजे सुकत ठेवायची, पुसायची नाही ती, अशी सुकत ठेवायची, म्हणजे ती अशी बावली पाहिजे. हां, नंतर ती काय करायचं आहे बघा, बावल्यानंतर आपल्याला ह्याचे असे दोन भाग करून घ्यायचे ह्याचे आणि त्याच्या ह्यापासून अप गाठ्या करतात ना त्याच्यापासून करतात असं. हे असं म्हणजे गा सुकली ना की ती अशी अशी सुरळी होते त्याची अशी, हे बघा अशी सुरळी करून घ्यायची आणि त्या अलगद अशा अशी त्याची गाठ मारायची. ह्याला गाठ्या म्हणतात. हे बघा हे अशा. तर ही पानं बावायला पाहिजेत ना, म्हणजे जर थोडीशी अशी करकरीत राहता का म्हणजे थोडीशी बावली पाहिजेत त्याच्यासाठी, म्हणून ही धुवून स्वच्छ जरा म्हणजे हवे सुकत ठेवायची, मग त्याने जरा चांगली ती बावतात आणि मग त्याच्या गाठी चांगल्या बसतात ह्या. हे बघा, तर अशा या सगळ्या पानांचे एका पानाचे दोन दोन तुकडे करून ह्याच्या हा जो ह्याचा भाग आहे देठाचा काढून टाकायचा आणि हे बघा हा भाग आतमध्ये आणि वरचा भाग आहे तो वर आला पाहिजे ह्या पद्धतीने. तर अशा आपण ह्या सगळ्या गाठ्या करून घ्यायच्या आणि नंतर ह्याची भाजी कशी करायची ते तुम्हाला दाखवते. या अळूच्या तेराची पानं आहेत ही आणि त्याचे गाठ्या करणार आहे त्याच्या. हे बघा अशा एका पानाचे दोन दोन तुकडे करायचे, दोन किंवा तीन तुकडे, आणि त्याच्या अशा गाठ्या वळून घ्यायच्या ह्या ह्या अशा पद्धतीने. आणि मग त्याची भाजी आपण करणं म्हणजे फोडणीला घालून त्याच्यापासून आपण भाजी बनवायची आहे. कांदा मसाला टाकायचा, कोकम टाकायचं, जी सुंदर लागते भाजी, अशी अळम्याची कशी लागते भाजी ना तशी ह्याची भाजी लागते सुंदर. गणपतीच्या वेळेला तर लोक हमखास या गाठ्या बनवतात. हे बघा गाठे करून ठेवलेत हे, ही पानांनाच बावून करायची असतात हे. हे बघा एवढे. आणि ह्याच्या फोडणीसाठी बघा हे कांदा घेतला एक, नंतर ह्या लसणीच्या पाच पाकळ्या घेतल्या आहेत आणि एक खोबरं, मसाला, मीठ. हे बघा ह्या कढईमध्ये मी दोन चमचे तेल तापत ठेवले आहे. आता पहिल्यांदा आपण लसूण घालूया, म्हणजे लसणीचा हिरवेपणा निघून जाईल. चांगली परतून घ्यायची तेलावर ही.
बघा, आणि नंतर मग कांदा घालायचा. ही गाठ्यांची भाजी ना पावसाळ्या दिवसात खूप चांगली लागते आणि गणपतीच्या सीझनला तर मी श्रावण महिन्यामध्ये गणपतीच्या वेळेला तर हे करतातच करतात ही गाठ्यांची भाजी. आता लोकांना गाठे वळता येत नाही म्हणून करत म्हणजे सहसा करायला कोण बघत नाही, पण एकदम सोपी आणि चविष्ट भाजी आहे ही. बघा, चांगला परतून घ्यायचा कांदा दोन मिनटं, थोडासा कलर बदलेल तर. आता आपण जरासं कांद्यामध्ये मीठ टाकूया, चवीप्रमाणे टाकायचं, जसं आपल्याला नंतर का परत टाकण्याची गरज नाही, कारण ह्या कांद्याबरोबरच ना ते भाजीला लावून घ्यायचं आहे. आणि आता मसाला आपला जो भाजका मसाला तोच घालणार आहे, किंवा मिरची पूड घातली तरी चालेल, पण ही ना मसाल्याची चांग गाठ्या ना मसाल्याच्या चांगल्या लागतात, आंबट तिखट जसं अळू आहे ना तसं त्याची चव असते. आणि ह्याच्यामध्ये कोकमं घालायची आहेत. आता मी हे गाठे करून ठेवले होते ना रात्री, आता सकाळी काय केलं माहिती आहे, मी जरा ते धुवून घेतले. हे बघा, गॅस ह्या आधी ना दोन वर्षापूर्वी आईने सुद्धा गाठ्या करून दाखवल्या होत्या. खरं त्या जुन्या माणसाला ना चांगल्या प्रकारे त्या वळता येतात. तर आता ह्या गाठ्या आणि खरं त्याला काय म्हणजे पानं संपूर्ण बावली पाहिजेत, म्हणजे ताजी असेल पानं ना तर ते मोडतात, मग ती त्याने सुरळीत होत नाही. तर अशा प्रकारे आता मी मीठ घातलं आहे आणि हे ह्याला मी वरती ना झाकण ठेवून त्यात पाणी ठे पाणी ठेवणार आणि वाफ देऊन शिजवायची, कारण हे शिजायला पाहिजे अळू ना त्यासाठी. चार पाच मिनटं झाली आहेत, बघूया आपण. हां बघा, हे आता शिजले काय बघायचं आहे. बघा, हे पानं आहेत ना ही, असं करून मग स तुटली तर शिजले, तर अजून अजून शिजायला पाहिजेत. तर आता आपण काय माहिती आहे, ह्याच्यामध्ये ही कोकमं आहेत ना, हे बघा छोटी छोटी चार कोकमं घालते आणि परत आणि पाच मिनटं आपण शिजायला ठेवूया. बघूया, पाच मिनटं होऊन गेलेत बघा. हे बघा चांगली शिजली आहे, कोकमं पण लागले. आता ह्याच्यामध्ये आपण फक्त चवीसाठी म्हणून हे खोबरं घालायचं, हवी असेल तर कोथिंबीर तुम्ही घालू शकतात आणखीन चविष्ट लागण्यासाठी. आता ही आपली गाठ्यांची भाजी तयार झाली आहे बघा, एकदम सुगीसट आणि सग हे बघा चांगले शिजले आहे, त्याचा कलर पण बदलला आहे बघा अळूचा.
थोड्या त्याच्या गाठ्या सुटणारच, त्या तुम्ही किती व्यवस्थित बांधलात ना तरी पण त्या थोड्याशा सुटणार.
ही भाजी तयार झाली आता.
तर मंडळी, कोकणातली अजून एक ranbhaji जी कोकणामध्ये खूप प्रसिद्ध आहे आणि याच्या आधी आपल्याला आईने पण ही भाजी कशी करायची ती दाखवलेली आहे. तर आज आईने तुम्हाला ही भाजी कशी करायची ती दाखवली, तशा प्रकारे तुम्ही ती भाजी नक्की करून बघा. ती कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.